आपल्यासोबत या ठिकाणी काही मेंढपाळ आहेत. आपण मेंढपाळांना जाणून घेणार आहोत की केज विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराला अ, पसंती आहे.
ललिताताई मुंदडा.
नमिताताई मुंदडा यांनाच आपली पसंती का?
हो.
नमिता मुंदडा यांनी आपल्या अ, साठी काय असं काम केलेलं आहे?
काही काम केलं नाही काही, पण आम्ही ज- जवळचे आहेत, गावाजवळचे.
नमिताताईंच्या एकदम जवळचे, काकाजींच्या जवळचे असल्यामुळे तुम्ही नमिता मुंदडा यांनाच पसंती देत आहेत का?
गाव- हो.
आपण काकाजींना किती वर्षापासून ओळखतात?
लय दिवसानं काकाजीला ओळखीत आहे. हं? काकाजी.
काकाजींना किती वर्षापासून ओळखतात?
लय दिवसानं ओळख.
आपण जर काकाजीच्या समोर गेलात तर काकाजी आपल्याला ओळखतील का?
हो.
नावानिशी काकाजी ओळखतात का?
हं?
नावानिशी आपल्याला ओळखतात का?
नावाशी नाही ओळखी नाही, पण रानात बसलेले हे उठलेले आहेत ना त्यांच्या रानात.
अ, आपण या ठिकाणी पाहत आहोत की मुंदडा परिवारानं जी सर्वसामान्य जनतेवर प्रेम केलेलं आहे, गावातील युवक असेल, गावातील अ, नागरिक असेल किंवा जो व्यक्ती दिवस रात्र अ, मेंढ्याच्या सोबत असतो असा मेंढपाळ व्यक्ती असेल, अशा व्यक्तींच्या मनावर राज्य करणारे केज विधानसभा मतदारसंघातले एकमेव व्यक्ती म्हणजे नंदकिशोर मुंदडा आणि त्यांचा परिवार.
हा.
आपण या ठिकाणी काकाकडून जाणून घेतलं आहे, काकाकडून माहिती घेतली आहे. काका पूर्ण वेळ गावात नसताना पूर्ण वेळ शेतात असतात, तरी सुद्धा काकाचं प्रेम हे मुंदडा परिवारावरच आहे.